जरा जरा वाट द्या. आ, आ. या, आसन ग्रहण करा, आपल्यासाठीच आहे. आ, हा.
हम्म,
<laughs>
इतनी दौलत, हम्म, मोतियों की झालरें,
हा.
खेमे के खंभों में हीरे मोती जड़े हैं,
<laughs>
फानूस के शीशों में सोना गड़ा है. ऐसी ऐसी चीजें तो खुद बादशाह आदिल शाह के पास भी नहीं है.
नाईक आम्ही हिरोजी इंदलकरांना बोलावून धाडलंय.
जी. जी.
त्यांच्याकडून एक उत्तम शामियाना उभारून घ्या आणि पाहता क्षणी आश्चर्यानं आणि मत्सरानं खानाला चक्कर येईल इतका सोन्या चांदीनं तो मढवून टाका.
जी.
त्यानं तो अस्वस्थ होईल, त्याची एकाग्रता ढळेल.
हं.
जी धनी, पर एवढं सोनं नाणं म्हणजे.
अहो, काकांनी खानाच्या फौजी बाजारातून जे जवाहीर आणले ते कशासाठी?
<laughs> हम्म.
पंत, हम आपसे बात कर रहे हैं, ये सामान कहां से पैदा किया?
<laughs> हुजूर, कशाला उगाच त्रागा करताय? काळजी करू नका, हे सामान जिथून आले आहे तिकडेच परत जाणार आहे. <laughs>
शिवा करार का पक्का नहीं है, इतना वक्त क्यों लग रहा है?
अ? <laughs> हुजूर, अ, हं.
संयम हे युद्धातलं सगळ्यात मोठं शस्त्र आहे. आपल्याला अपेक्षित असलेली गोष्ट उशिरानं घडू लागली की माणसाचा संयम ढळू लागतो आणि एकदा का त्याचा संयम ढळला की तो चुकीचे निर्णय घेऊ शकतो. आम्हाला मारण्याच्या अपेक्षेनं येणारा खान असाच एखादा चुकीचा निर्णय घेऊन कदाचित आम्हाला विजयाची संधी देईल.
हम्म.
पंत, हम आपसे पूछ रहे हैं, आपका ध्यान कहां है?
अ, अ,
शिवा कहां है?
अ, हुजूर, मैं भी वही सोच रहा हूं. अ, इतका वेळ का लागला असेल बरं?
नौबत वाजली, राजे आले. अरे, राजे तर थांबले. हा? का बरं थांबले असतील राजे?
मुझसे क्या पूछ रहे हो?
हा?
उससे पूछो.
हा, ये अच्छा है. राजे,
शामियानात सगळं ठरल्याप्रमाणे आहे ना?
सय्यद बंडा जागचा हालायला तयार नाही.
मग त्याच्याबद्दल ऐकून आम्ही खूप घाबरलो.
असं जाणवतंय खरं.
आम्ही पुन्हा वर चाललो.
असं जाऊन सांगू?
हम्म.
<laughs> हा. खून केल्याशिवाय येऊ नका. छे, क्या हुआ काय क्या हुआ?
अब क्या हुआ?
सय्यद बंडा आता हे कळलं त्यांना, घाबरले ते. आता जोपर्यंत तुमचा बंडा बाहेर जात नाही तोपर्यंत भेट शक्य नाही.
शिवाजी घबरला? पर तुम्हारे लोग तो उसे शेर कहते हैं ना, और शिवा घबरा गया. वो शेर है कि चूहा?
ते भेटी आणि ते समजेलच. तसं नव्हे, म्हणजे भेट तर व्हायला पाहिजे. तुमच्या बंडाला बाहेर जायला सांगा.
अ, खान साहेब, आता थोडक्यासाठी हुकायला नको. हा, पाठवा त्याला बाहेर.
बंडा, तुम बाहर जाओ.
हम्म.